बोला चाकूरकरजी.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय अ, ब- मानधनाचा काही विषय लागला सर मार्गी?
काय म्हणतात? हा, ते आहे ना प्रोसेसमध्ये. हं?
हा.
हो हो हो.
नाही, आज पडेल असं अपेक्षित होतं, पण आज पण नाही जमा झालं.
नाही, फोन केला होता मगाशी ट्रेजरीमध्ये.
हा.
हं? होईल होईल, आज बहुतेक सँक्शन होईल. त्याच्यानंतर मग आपल्याकडे येतील. हं?
म्हणजे जमा व्हायला किती दिवस लागतील?
उद्यापर्यंत होतील ना.
उद्या अकाउंटला जमा होतील प्रशिक्षणार्थींच्या?
हं. नाही, आपल्या सिस्टीममध्ये येतील आणि सिस्टीमच्या इन्व्हॉइस प्रमाणे मग जातील. होईल एक दोन तीन दिवसात. ठीक आहे. ट्रेजरीमधनं तर बोललोय आज, ते आज संध्याकाळपर्यंत होईल क्लिअर. ठीक आहे.
बघा सर, अजून एकदा जरा संपर्क.
हो हो, येस येस येस.
महाराष्ट्रातली सगळी ओरड आहे खूपच.
हो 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 हो. <laughs> ठीक आहे.
दसरा आहे, सण आहे, सगळ्या गोष्टी.
चालेल चालेल, Yes yes. हो.
कपडे घ्यायला पैसे नाहीत सर, म्हणून मेसेज करायला लागलेत, काय करावं?
<laughs> ठीक आहे. हा चालेल चला.
वाईट परिस्थिती आहे बघा.
हो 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 हो.
जरा करा सर प्लीज.
हं, हं.